नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामीमय पूनम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, एकदा भगवान शिव कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा माता पार्वती भगवान शिवशंकरांकडे येतात आणि म्हणतात, प्रभू, जेव्हा मी तुम्हाला भेटायला येत होते तेव्हा माझी नजर पृथ्वीवरतील वाटेवरतील लोकांवरती पडली. तर मी पाहिलं की काही विवाहित महिला आपापसात चर्चा करत होत्या की स्त्रीच्या या गोष्टीला स्पर्श केल्याने माणसाचं नशीब बदलते आणि जर एखाद्या स्त्रीने या दिवशी बांगड्या भरल्या तर तिच्या पतीचे आयुष्य कमी होते. परमेश्वरा, जेव्हापासून मी ही चर्चा ऐकली तेव्हापासून माझे मन अस्वस्थ झाले आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करते की कृपया माझ्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे देऊन माझे समाधान करा. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तू तुझे दोन्ही प्रश्न सांग, मी तुला संतुष्ट करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करेल. माता पार्वती म्हणते, प्रभू, माझा पहिला प्रश्न आहे की स्त्रीच्या अशा कोणत्या अंगाला तिला स्पर्श केल्याने एखाद्या व्यक्तीचे नशीब रातोरात बदलू शकते? आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की कोणत्या दिवशी स्त्रीने बांगडी भरल्याने तिच्या पतीचे वय कमी होते किंवा त्यांचा मृत्यू होतो? भगवान शिव म्हणतात, पार्वती, मी तुझ्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे एका कथेद्वारे देईल, पण माझी एक अट आहे. तू ही कथा मनापासून आणि मनपूर्वक ऐकायचा प्रयत्न कर, कारण अर्धवट कथा ऐकून किंवा अर्धवट ज्ञान मिळते जे जीवनात कधीच उपयोगी पडत नाही. मग भगवान शिवाचे म्हणणे ऐकून माता पार्वती म्हणते, ठीक आहे भगवान, मी तुम्हाला वचन देते की मी मनापासून कथा ऐकेन, तुम्ही कथा सुरू करा. भगवान शिव म्हणतात, पार्वती, एका नगरात एक शेठ राहत होता. तो खूप श्रीमंत होता. त्याच्याकडे सर्व काही होते. मोठे दुकान होते, अलिशान घर होते, पैशाची कमतरता नव्हती. शेठला तीन मुले होती. तिन्ही मुलांचे लग्न झाले होते. शेठला तीन सून होत्या. त्यांचा स्वभावही चांगला होता. सासूची, सासऱ्यांची आणि नवऱ्याची त्या खूप सेवा करायच्या. त्यामुळे घरात शांतीचे वातावरण होते. शेठचा मोठा मुलगा उद्धट स्वभावाचा होता. त्यामुळे शेठच्या मोठ्या मुलाचं आईचं वडिलांशी जमत नव्हतं. त्यामुळे शेठने आपल्या मोठ्या मुलाला संपत्तीचा हिस्सा न देता आपल्या दोन लहान मुलांना आणि सुनांमध्ये संपत्ती वाटली. त्यामुळे मोठ्या मुलाची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती. भगवान शिव म्हणतात, पार्वती, एकदा शेठने मनात विचार केला की देवाने मला सर्व काही दिले आहे पण मुलगी दिली नाही. मला मुलगी असती तर मी माझ्या मनातील सर्व गोष्टी माझ्या मुलीला सांगितल्या असत्या आणि तिच्यावर खूप प्रेम केलं असतं. भगवान शिव म्हणतात, पार्वती, शेठ आपले जीवन चांगल्या प्रकारे जगत होता, पण मुलगी नसल्यामुळे शेठजीचा नेहमीच दुःखी होत असे. श्री राधाचे दर्शन घेण्यासाठी शेठजी नेहमी त्यांच्या घराजवळील मंदिरात जात असत. एके दिवशी शेठजी राधाचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेले तेव्हा एक साधू मंदिरात आला होता. तेव्हा साधूला थोडेसे उदास पाहून साधू म्हणाला, तू का उदास आहेस? तर शेठ म्हणाले, महाराज, मला मुलगी नाही म्हणून मी दुःखी आहे. तेव्हा संत हसले आणि म्हणाले, आयुष्यात कोणत्या गोष्टीची कमी असेल तर त्या जागी देवाला ठेवावे. तेव्हा शेठजी म्हणाले, महाराज, मला मुलगी नाही, मग मी काय करू? तेव्हा साधू म्हणाले, अहो शेठ, तुम्ही एक काम करा, तुम्ही बरसानाची कन्या श्री राधा हिला तुमची मुलगी म्हणून स्वीकार करा. भगवान शिव म्हणतात पार्वती, शेठजीने साधूचे शब्द खूप आठवले, खूप आवडले. त्या दिवशी शेठजीने राधाचा एक फोटो घरात मागवून घेतला आणि खोलीत लावला. आता शेठजीचे आयुष्य पूर्णपणे बदलले होते. उठताना, बसताना आणि झोपताना तो श्री राधाजीची जणू आपली मुलगीच असल्याप्रमाणे बोलत असे. एवढेच नाही तर शेठला आपल्या मुलीला राधाला मनातील सर्व काही सांगून खूप आनंद व्हायचा. अशा रीतीने शेठजी राधावरची भक्ती एवढी होती की जेव्हा जेव्हा ते दुकानात जायचे तेव्हा ते राधा राणीला अन्न अर्पण करून प्रसाद खात असत आणि संध्याकाळी परत आल्यावर राधाला नमस्कार करून तिच्याशी बोलत असत. तिला भोजन अर्पण करून त्यानंतर प्रसाद खात असत. भगवान शिव म्हणतात पार्वती, जेव्हापासून त्या शेठने राधाला आपली मुलगी म्हणून स्वीकारले तेव्हापासून तो सर्व काळ आनंदी राहू लागला होता. जेव्हा कोणी शेठला विचारायचे की तुम्हाला किती मुले आहेत तेव्हा ते शेठ नेहमी सांगायचे की मला 3 मुले, 3 सुना आणि एक मुलगी आहे. भगवान शिव म्हणतात पार्वती, एके दिवशी बांगड्या घालणारी कासारीण शेठजीच्या घरी आली तेव्हा राधाने विचार केला की आजचा दिवस चांगला नाही, या दिवशी बांगड्या घालणे अशुभ आहे. त्यामुळे तिच्या मायाजाळाने राधाने त्या कासारणीच्या बांगड्याचा रंग खराब केला. त्यामुळे शेठच्या तिन्ही सुनेने बांगड्या न घालता त्या कासारणीला परत पाठवले. दुसरीकडे ती बाई 2 दिवसांनी त्या बांगड्या बघते तेव्हा त्या बांगड्या सुंदर झालेल्या असतात. मग कासारीण त्याच बांगड्या घेऊन परत शेठच्या घरी येते आणि तेव्हा शेठच्या तिन्ही सुना बांगड्या घालतात आणि नंतर राधाही बांगड्या घालण्याचा विचार करते. आणि जेव्हा राधा प्रकट झाली तेव्हा कासारणीने राधाचे रूप पाहिले तेव्हा कासारीण तिच्याकडे पाहतच राहिली आणि राधा कासारणीला म्हणू लागली, मला पण बांगड्या भरायच्या आहेत. दुसरीकडे राधाचे बोलणे ऐकून कासारणीच्या मनात विचार आला की शेठच्या घरी कोणीतरी पाहुणे आले आहे वाटतं, कारण मी जेव्हा कधी या घरात बांगड्या भरायला यायचे तेव्हा फक्त शेठच्या सुनाच बांगड्या घालतात आणि आज ही चौथी मुलगी पाहिली, पाहुणी असतील तर असे दिसते. भगवान शिव म्हणतात पार्वती, आणि मग असा विचार करून त्या स्त्रीने राधाला बांगड्या भरल्या. आता राधाने बांगड्या भरल्या आणि खोलीत जाऊन गायब झाली. सगळ्यांना बांगड्या भरल्यानंतर कासारीण नेहमीप्रमाणे बांगड्यांचे पैसे घेण्यासाठी शेठच्या दुकानात गेली आणि मग कासारणीला पाहून शेठ म्हणाले, तू घरी सुनांना बांगड्या भरायला गेली होतीस असे वाटते. तू आमच्या 3 सुनांना बांगड्या भरल्या आहेस, ते पैसे घे. आणि मग शेठने दरवेळीप्रमाणे कासारणीला पैसे देऊ केले. परंतु पैसे पाहून कासारीण म्हणू लागली, शेठजी यावेळेस मी 3 लोकांना नाही तर 4 लोकांना बांगड्या भरल्या आहेत, त्यामुळे मी जास्त पैसे घेईल. भगवान शिव म्हणतात पार्वती, कासारणीचे म्हणणे ऐकून शेठ म्हणाले, आमच्या घरात 3 सुनांशिवाय चौथी कोणी नाही, मग तू बांगड्या कोणाला घातलीस? तर कासारीण म्हणू लागली, शेठ ते मला काही माहीत नाही, पण मला एवढंच माहीत आहे की मी चौघांना बांगड्या भरल्या आहेत. मग कासारणीचे बोलणे ऐकून शेठ म्हणू लागला की ठीक आहे, आधी तू 3 लोकांचे पैसे घे, मी घरी जाऊन विचारतो की चौथा कोण आहे ज्याला तू बांगडी घातली आहे. आधी घरी जाऊन माहिती घेतो आणि मग तुला पैसे देईन. भगवान शिव म्हणतात पार्वती, कासारीण म्हणाली, ठीक आहे शेठजी, आधी तुम्ही विचारा, त्यानंतर मला माझे पैसे द्या. आणि असे बोलून कासारीण शेठच्या दुकानातून निघून गेली. भगवान शिव म्हणतात पार्वती, जेव्हा शेठजी संध्याकाळी घरी पोहोचले तेव्हा त्यांनी घरात कासारणीबद्दल विचारले तेव्हा त्यांच्या सुना म्हणाल्या की आम्ही तिघींनीच बांगड्या भरल्या आहेत. तर शेठ म्हणाले की कासारणीने बऱ्याच वेळा समजावले, पण आमच्या घरात तीनच सुना आहेत, चौथी कोणी नाही जिला तू बांगड्या भरशील. पण ती कासारीण माझे म्हणणे मानायलाच तयार नव्हती आणि मी चार जणांना बांगड्या भरल्या आहेत असे वारंवार सांगत राहिली. भगवान शिव म्हणतात पार्वती, अशा प्रकारे शेठ सर्व गोष्टी विसरून गेला आणि आपले दैनंदिन काम करू लागला. शेठ श्री राधाजींना प्रसाद अर्पण करून जेवण करून ते झोपी गेले. दुसरीकडे शेठ झोपी गेले तेव्हा श्री राधाजी स्वप्नात प्रकट झाली. तिच्या डोळ्यात अश्रू आले. शेठने विचारले, मुली तू दुःखी का आहेस? तू रडत का आहेस? तेव्हा श्री राधा म्हणाली, बाबा आज मी खूप दुःखी आहे. आज मी इथे त्या बाईच्या बांगड्या भरल्या, ते माझ्या वडिलांचे घर आहे म्हणून. पण बाबा तुम्ही त्या बाईला माझ्या बांगड्यांचे पैसे दिले नाहीत. बाबा तू मला तुझी मुलगी केलंस पण तुला माझी आठवण आली नाही, तू मला विसरला याचे मला खूप वाईट वाटते. भगवान शिव म्हणतात पार्वती, हे ऐकून शेठ स्वप्नात रडले आणि म्हणाले, कन्या मला क्षमा कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. आणि शेठ लगेच झोपेतून जागा झाला. त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते. शेठने लगेच तिजोरीतून पैसे काढले आणि कासारणीच्या घराकडे निघाला. शेठने कासारणीच्या घराचा दरवाजा ठोठावला. कासारणीने दार उघडले आणि शेठ तिथे उभे असलेले दिसले. कासारीण म्हणू लागली, शेठजी एवढ्या रात्री तुम्ही इथे? आणि मग तिने कासारणीला शेठला घरात घेतले. शेठचे डोळे भरून आले होते. मग शेठ त्या बाईला म्हणू लागला, तुझ्यासारखी भाग्यवान दुसरी कोणीच नाही, तू खूप भाग्यशाली आहेस. तर कासारीण विचार करू लागली की शेठजी काय झालं? तर शेठ म्हणाले, मी राधाजींना माझी मुलगी बनवले, पण मी तिला कधीच स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले नाही. पण आज त्याच राधाजींना तू तुझ्या स्वतःच्या हाताने बांगड्या भरल्या आहेस. आज त्या पृथ्वीवर तुझ्यासारखा भाग्यवान कोणीच नाही. माझ्या मुलीने भरलेल्या बांगड्यांची किंमत मी तुला द्यायला आलो आहे. आणि असे बोलून शेठजींनी पैशांनी भरलेली पिशवी कासारणीसमोर ठेवली आणि म्हणाले, तुला जेवढे हवेत तेवढे घे. भगवान शिव म्हणतात पार्वती, जेव्हा कासारणीने ऐकले की राधाजी स्वतः आपल्याकडून बांगड्या भरायला आल्या होत्या तेव्हा कासारीण डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या आणि कासारीण म्हणाली, शेठजी मी राधाजींच्या बांगड्यांचे पैसे कसे घेऊ शकते? माझे काहीतरी पूर्वजन्माचे पुण्य असेल, त्यामुळेच मला राधाला स्वतःच्या हाताने बांगड्या भरायला मिळाल्या. मुलगी राधाच्या बांगड्यांसाठी मी तुमच्याकडून कधीच पैसे घेणार नाही. भगवान शिव म्हणतात पार्वती, पण शेठजी राजी झाले नाही. शेठजींनी पैशांनी भरलेली पिशवी कासारणीच्या घरी ठेवली आणि तिथून थेट घरी आले आणि ते आपल्या पत्नीला श्री राधाजींच्या मंदिरात घेऊन गेले. आणि त्या दिवशीनंतर शेठजीने सर्व काही सोडून संन्यास घेतला आणि आपले उर्वरित आयुष्य राधाजीच्या मंदिरात राधाजीची पूजा करण्यात घालवले. भगवान शिव म्हणतात पार्वती, शेठ मंदिरातील श्री राधाजींच्या भक्तीत लीन होतो आणि आपल्या पत्नीसह मंदिरात राहून राधा राणीची पूजा करू लागतो. दुसरीकडे राधा शेठच्या मोठ्या मुलाच्या स्वप्नात पोचते आणि ती म्हणते की तू तुझ्या आईची सेवा करत नाहीस म्हणून तुझी अवस्था झाली आहे.
तू आजपासून आईच्या चरणांचा स्पर्श करायला सुरुवात कर, मग बघ तुझे नशीब कसे रातोरात बदलते. भगवान शिव म्हणतात, पार्वती, अशा प्रकारे शेठचा मोठा मुलगा रोज आपल्या आईच्या चरणांचा स्पर्श करू लागला आणि नंतर तो खूप मोठा माणूस झाला. आता त्याला पैशांची कमतरता राहिली नव्हती. तेव्हा भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुला तुझ्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर समजलेच असेलच. तुझा पहिला प्रश्न होता, स्त्रीच्या कोणत्या अंगाला नकळत स्पर्श केल्याने माणसाचे रातोरात नशीब बदलते. तर नीट समजून घे, जो माणूस शेठच्या मोठ्या मुलाप्रमाणे आईच्या चरणांची सेवा करतो, आईच्या चरणांचे अमृत पितो, त्याला निद्रास्त भाग्य जागृत होते आणि एक दिवस असा हा माणूस महापुरुष बनतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता तू तुझ्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर ऐक. तुझा दुसरा प्रश्न होता, कोणत्या दिवशी स्त्रीने बांगडी भरल्याने तिच्या पतीचे वय कमी होते? तर समजून घे की कासारीण शेठच्या तीन सुनांना बांगड्या भरायला आल्याने राधाने पाहिलं. तिने पाहिलं की तो दिवस मंगळवार होता. त्यामुळे राधाने तिच्या मोहमायेने सर्व बांगड्या काळ्या रंगाच्या केल्या. त्यामुळे शेठच्या सुनेला बांगड्यांचा कलर आवडला नाही आणि मग ती कासारीण पुढच्या 2 दिवसांनी म्हणजे शुक्रवारी येते आणि तेव्हा बांगड्यांचा रंग सुंदर असतो आणि शेठच्या तिन्ही सुना आणि राधाराणी बांगड्या त्या कासारणीकडून बांगड्या भरून घेतात. सदैव सावध राहण्यासाठी शेठच्या मोठ्या मुलाप्रमाणे राधा शेठच्या तीन सुनांच्या स्वप्नात दिसते आणि बांगड्यांचे महत्त्व सांगते आणि प्रत्येक नववधूने बांगडी घालण्यापूर्वी काही गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे असे सांगते. पहिली गोष्ट, विवाहित स्त्रीने 21 बांगड्या घालाव्यात. दुसरी, नवीन बांगड्या नेहमी सकाळी किंवा संध्याकाळी भराव्यात. तिसरी, नवीन बांगड्या नेहमी रविवारी किंवा शुक्रवारीच भराव्यात. या दिवशी धारण केल्याने पतीचे वय वाढते. चौथी, मंगळवार आणि शनिवार बांगड्या विकत घेऊ नयेत किंवा घालू नयेत. यामुळे पतीचे आयुर्मान कमी होते. बांगडी हा 16 शृंगारांपैकी एक महत्त्वाचा शृंगार आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्ही बांगडी घालाल तेव्हा ती विचारपूर्वक घालावी. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तेव्हा शेठच्या तिन्ही सुनांनी राधाच्या शब्द आपल्या जीवनात अवलंबनात आणले आणि नंतर शेठच्या तिन्ही सुना सौभाग्यवती असताना मरण पावल्या. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि भगवान शिव आणि पार्वतीसाठी एक लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्याच अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत एका नवीन चर्चेसह. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री कृष्ण, जय श्री हनुमान. Shri Shivay namstubhyam.